मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील जो आपला शक्तिपीठ महामार्ग आहे आणि या महामार्गाच्या आपल्याला दोन बाजू असलेल्या दिसतात. कारण लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी किंवा विधानसभा निवडणुकीच्या सुरुवातीला जे शासनाने या संदर्भात निर्णय जो आहे तो शेतकरी कृती समितीच्या वतीने जो विरोध होणार होता त्या माध्यमातून आणि लोकसभेत बसलेला BJPला जो आहे फटका त्यानुसार हा म्हणजे रद्द करण्यात आला होता. परंतु मग त्यानंतर नवीन महायुतीचं सरकार आल्यानंतर विधानसभेमध्ये महायुतीला भरघोस मतदान मिळाल्यामुळं आणि Devendra fadnavis यांनी एक भाषण सांगितले की आता महाराष्ट्र आपला जो आहे तो थांबणार नाही. म्हणजे विकासाच्या गतीमध्ये फडणवीसांनी यापूर्वीच्या सरकारमध्ये समृद्धी महामार्ग 701 किलोमीटरचा बनवलेला आहे आणि त्यानंतर त्यांचं दुसरं म्हणजे आता नवीन शक्तिपीठ महामार्ग हा 18 गावात आता क्षेत्रमोजणी रस्ते विकास महामंडळाने त्याचे आदेश दिलेले आहेत. रत्नागिरी ते नागपूर राष्ट्रीय महामार्गाला समांतर जाणारा शक्तिपीठ महामार्ग करू नये अशी शेतकऱ्याची मागणी आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून त्याला प्रचंड विरोध झाला आहे, परंतु यामध्ये कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातच विरोध नाही तर इतरही ठिकाणी आपल्याला माहीत आहे की विरोध झाला. म्हणजे काँग्रेसचे आमदार किंवा मग काँग्रेस BJPचे खासदार जे अशोकराव चव्हाण आहेत त्यांनी देखील याला त्या संबंधित वेळेमध्ये विरोध केला होता. परंतु आता या माध्यमात ज्या काही नवीन ट्विस्ट येत आहेत ते आता आपल्याला बघण्यासारखे आहेत. शेतकऱ्याच्या विरोधामुळे वादात अडकलेला नागपूर ते गोवा महाराष्ट्र शक्तिपीठ द्रुतगती महामार्गासाठी राज्यातील 11 जिल्ह्यातील क्षेत्र मोजणीचे आदेश दिले आहेत. त्यामध्ये सांगली जिल्ह्यातील 18 गावांचा समावेश आहे. रस्ते विकास मंडळाने बुधवारी म्हणजे 15 तारखेला ऑनलाईन बैठक घेऊन त्या संदर्भात सूचना दिल्या आहेत. सांगली जिल्ह्यात जमिनीचा 1340 गटामधून हा मार्ग जाणार असून सुमारे 596 हेक्टर क्षेत्र अधिगृहीत केले जाणार आहे. याचे डिटेल आपण आणखीन जाणूनच घेऊया, परंतु आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या महामार्गासाठी शेतकऱ्याची जमीन देण्याची मानसिकता नाही, कारण नदीकाठच्या पिकाऊ जमिनी आहेत. कारण शेतकऱ्यांनी कष्ट करून ऊस बागा पिकवल्या आहेत, शासनाकडून जिरायत नोंद झाली आहे, त्यामुळे मूल्यांकनही कमी होते, परिणामी नुकसान भरपाई कमी मिळते. जिरायतीची नोंद बागायत केली तर नुकसान भरपाई दुप्पट मिळेल. तर तुम्ही जमिनी देण्यास तयार आहात काय अशी शेतकऱ्याशी चर्चा केली तरीही शेतकऱ्यांनी जमीन देण्यास नकार आहे असे खासदार जे आहे सांगलीचे पाटील यांनी सांगितले. कारण शक्तिपीठ महामार्गात ही देवस्थाने जोडली जाणार आहेत ती पुढीलप्रमाणे आहेत. कोल्हापूर अंबाबाई, तुळजापूर तुळजाभवानी, नांदेड माहूरची रेणुकादेवी या 3 शक्तिपीठांना जोडणारा हा महामार्ग हा परळी वैजनाथ, हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ, माहूरची रेणुकादेवी, तुळजापूरची तुळजाभवानी, पंढरपूरचे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर, सोलापुरातील सिद्धरामेश्वर, अक्कलकोट, गणगापूर, कारंजा लाड, नृसिंहवाडी, औदुंबर या 12 देवस्थानांना हा मार्ग जोडेल.
मित्रांनो, समृद्धी महामार्गामध्ये ज्या जमिनी गेल्या, ज्या शेतकऱ्यांच्या गेल्या, त्यानंतर जमिनी गेल्यानंतर आपोआपच त्या परिसरातील इतरही जमिनीचे रेट त्याच यानं वाढतात. परंतु एकदा जर सुपीक जमिनी गेल्या तर त्या नंतर मिळत नाहीत, हीच शेतकऱ्याची भावना आहे. आणि मूल्यांकनही त्यामध्ये काही तांत्रिक अडचणी असल्यामुळं या महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध होतो आहे. रत्नागिरी ते नागपूर राष्ट्रीय महामार्गाला समांतर जाणारा शक्तिपीठ महामार्ग करू नये अशी शेतकऱ्याची मागणी आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून त्याला प्रचंड विरोध झाला आहे. त्यामुळे राज्य सरकारने तूर्त सांगली जिल्ह्यातील हा महामार्ग करण्याचे धोरण अवलंबले आहे. कोल्हापूर जिल्ह्याला वगळण्यात आले आहे. तरी पुढे सिंधुदुर्गमधील शेतजमीन अधिग्रहित केली जाणार आहे. त्या संदर्भातही मोजणीचे आदेश दिले आहेत. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी त्यासंदर्भात 2 दिवसापूर्वी बैठकीत कामाचे आदेश दिले होते. महामंडळाच्या मुख्य अधिकारी वर्धा, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील अधिकाऱ्याशी संवाद साधला आणि पुढील 2 महिन्यात या मार्गासाठी लागणारी जी जमीन आहे ती मोजल्या गेली पाहिजे आणि त्यानंतर त्यामध्ये शेतीक्षेत्र, पिके, झाडे या सर्वांची मोजणी केली जाणार आहे. त्यासाठी एजन्सी नेमल्या जातील. आणि यामध्ये मित्रांनो, मोबदला हा वादाचा विषय आहे, कारण शक्तिपीठ महामार्गाला विविध पातळ्यावर विरोध सुरू आहे. त्यात प्रामुख्याने शेतजमीन अधिग्रहणाच्या मोबदल्याचा वादही मुख्य आहे, कारण समृद्धी महामार्गाप्रमाणे रेडी रेकनरच्या 4 पट मोबदला हवा अशी शेतकऱ्याची मागणी आहे आणि ती रास्तही आहे. कारण जाणकारांनी रत्नागिरी ते नागपूर राष्ट्रीय महामार्गाला समांतर असणारा हा महामार्ग अनावश्यक असल्याची भूमिका घेतली आहे. हा सर्व विरोध डावलून सरकारने आता भूमापनाचे आदेश दिलेले आहेत. या गावाच्या समावेशमध्ये आटपाडी तालुका, शेटफळे, कवठे महांकाळ तालुका, घाटनांद्रे, तिसंगी, तासगाव तालुका, डोंगरसोनी, सावळज, सिद्धेवाडी, अजनी आणि वज्रचौंडी, मणिराजुरी, गव्हाण, सावर्डे, मतकुणकी, नागाव कवठे, मिरज तालुका, कवलापूर, बुधगाव, माधवनगर, कर्नाळ, पद्माळे आणि सांगलीवाडी ही गावं यामध्ये आहेत. तर मित्रांनो, यामधील शेतकरी कृती समिती आणि शासन यांनी समन्वय एक समिती निर्माण करून दोन्ही बाजू ऐकून हा महामार्ग झाल्यास काही हरकत नाही, परंतु आता बघूया येणारा काळ काय आहे आणि शासनाची काय भूमिका राहते ते पुढील अपडेटमध्ये आपण जाणून घेऊया. तोपर्यंत चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.